नमस्कार.
नमस्कार.
विनायक हॉस्पिटलमध्ये आलेले सगळे पेशंट आणि पेशंटचे नातेवाईक सगळ्यांचं स्वागत. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव आणि पहिले रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केल्या जातात. पेशंट तासाभरात वेदनामुक्त चालतो. 2025 साल आले, पण अजून लोकांना मणक्याच्या आजाराबद्दल माहिती पुरेशी नाही. ऑपरेशन कधी केलं पाहिजे, कोणाकडे केलं पाहिजे याच्याबद्दल कल्पना नाही. तर ज्यांना कोणाला मणक्याचा त्रास आहे त्या लोकांनी उपचार घेताना MBBS, MS, MCH डॉक्टरकडेच उपचार घ्यावेत मणक्याच्या बाबतीत. दुसरी गोष्ट, डॉक्टरांची फक्त डिग्री पाहून चालणार नाही, त्यांचा अनुभव पाहिला पाहिजे. त्यांनी आतापर्यंत किती पेशंट बरे केले, रिझल्ट पाहिला पाहिजे आणि मग तुम्ही त्यांच्याकडे निर्णय घेतला पाहिजे. ज्या ठिकाणी डॉक्टर तुम्हाला एक तासाभरात वेदनामुक्त चालू शकतील, परत त्या ठिकाणी ऑपरेशन करायची वेळ येणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही डोळे दाखवून ऑपरेशन केलं पाहिजे. पण ऑपरेशन करण्यापूर्वी तुम्हाला पॅरालिसिस झालेलं नाही पाहिजे, हातापायाची ताकद गेलेली नाही पाहिजे, लघवी संडासचा कंट्रोल गेलेला नाही पाहिजे, तरच तुम्ही बरे होणार. यापैकी तुम्हाला काही जरी झालं आणि नंतर तुम्ही आले आणि मला रिझल्ट द्या, रिझल्ट नाही मिळणार. तुम्ही अमेरिकेत जा, कुठल्याही देशात जा उपचार घ्यायला, तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. तुम्ही वेळेत आले पाहिजे. म्हणजे कुठलंही एखादं झाड तुम्ही लावले, रोपडं लावले, पण ते वाळायच्या अगोदर त्याला पाणी घातलं पाहिजे ना. पूर्ण वाळलं तुम्ही म्हणताय पाणी घालतो, खत घालतो, त्याला परत पालवी फुटणार नाही. तसंच मणक्याच्या आजारामध्ये मज्जारज्जू एकदा घासून घासून निकामी शिर झाली आणि तुमचा सप्लाय गेला, मग तुम्हाला परत तुम्ही बरे होऊ शकत नाही. तर आपलं विनायक हॉस्पिटल हे एकमेव रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. या ठिकाणी आपण फक्त मणक्यावरती उपचार करतो. पेशंट सगळ्या मजल्यावरती, सगळ्या बेडवरती तुम्हाला फक्त मणक्याचे भेटणार. पहिले जुने पेशंट नवीन पेशंटला एक मानसिक आधार देणार की मी बरं झालो, तुम्ही पण बरे व्हाल, बिंदास ऑपरेशन करा. आपल्याकडे जी यंत्रसामग्री आहे त्याच्यामध्ये पलीकडे थांबा, त्याच्यामध्ये MRI 8 मिनिटामध्ये होतो, हाडाचा ठिसूळपणा 2 मिनिटामध्ये होते, जागतिक लेवलचं ऑपरेशन थिएटर आहे, मशिनरी चांगल्या चांगल्या आहेत आणि रोबोट ऑपरेशनसाठी लागणारा रोबोट हा महाराष्ट्रात पहिल्यांदा आपल्याकडे आहे आणि अचूक निदान आणि अचूक उपचार होतात. तर आमचं एक मिशन आहे, महाराष्ट्र मिशन. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट 100% बरा झाला पाहिजे. त्यांनी जगात कुठे ऑपरेशन करू द्या, पण मागाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला रिझल्टची खात्री मिळत असेल, तासाभरात पेशंट वेदनामुक्त चालत असेल, त्या डॉक्टरांच्याकडे तुम्ही ऑपरेशन करा. आमच्या मिशनमध्ये तुम्ही पण सामील होऊ शकता. समजा आता गुंजाळ मावशी बरी झाली, संगमनेरवरून आली, तिला पाहायला येणाऱ्या लोकांपैकी कोणाला ना कोणाला तरी मणक्याचा त्रास असणार आहे, गावातील, नात्यातील, तर त्यांना त्यांनी सांगावं की मणक्याच्या ऑपरेशनबद्दल आता मनामध्ये काय भीती बाळगू नका, वेळेत ऑपरेशन करा आणि बरे व्हा. आपली टीम फक्त इथंच काम करते असं नाही. आमचं ऑपरेशन झालेल्या पेशंटला आमची टीम त्यांच्या गावी भेटायला जात असते 2 वर्षांनी, 4 वर्षांनी, 10 वर्षांनी, आणि त्यांची विचारपूस करत असते, व्यायाम कसे करतात, चालतात, कामधंदा काय करतात. त्याच सगळ्या व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला असतात. आपल्या हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलला आहेत.
त्या प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल की ऑपरेशननंतर मी चालू शकतो का, काम करू शकतो का, मी मोटरसायकल चालवू शकेल का, ट्रॅक्टर चालवता येईल का मला, शेतीची कामं करता येत का, हे सगळं त्या व्हिडिओमधून तुम्हाला बघायला मिळेल. आता गुंजाळ मावशींना त्रास काय होता, किती दिवस होता आणि आज कसे आहेत ते स्वतः सांगतील. नमस्कार.
नमस्कार. भामा तात्याराम गुंजाळ.
वय?
वय 55.
कुठून आले तुम्ही?
संगमनेरवरून.
काय त्रास होता मावशी तुम्हाला?
पाय दुखत होता, मला खाली बसता येत नव्हतं.
कुठून कुठपर्यंत पाय दुखायचा?
टाचापासून तर पार कमरापर्यंत.
वरपासून खालीपर्यंत रग लागायची.
हा हा.
किती वर्ष त्रास होता?
जवळजवळ 2 वर्ष अंगावरच काढलं मी.
अच्छा.
हा.
मग विनायक हॉस्पिटलची माहिती कशी मिळाली?
मुलाचा मित्र होता डोंगरगावला ना, त्यांच्याकडून मिळाला.
हां,
त्याच्यावर मणक्याचं ऑपरेशन.
डॉक्टर उगले मला वाटतं का ते डॉक्टर संतोष उगले, बरोबर?
हा हा, त्यांचं मणक्याचं ऑपरेशन झालं ना, त्यांनी मग हा हा मग हा त्यांचं हे झालं, म्हणे तू ये ना मम्मीचं ऑपरेशन आहे ना, तिथं दुसरी करूच नको, तिथंच ऑपरेशन कर म्हणे, ते सक्सेस होईल.
त्यांचं ऑपरेशन झालं होतं आणि तुमचा मुलगा पण डॉक्टर असल्यामुळे ते एकामेकाची चर्चा होऊन समजलं. ऑपरेशन केलं तुम्हाला किती वेळाने चालवलं?
लगेच चालायला लावलं होतं.
वेदना कायमच्या बंद झाल्या?
हा, आता फार काहीच त्रास नाही होत मला.
100% ओके झाले?
हा, योग्य झाले. इथून गेल्यानंतर आहे ना मी
ऑपरेशन नंतर किती वेळाने चालवलं तुम्हाला?
लगेच 5-10 मिनिटातच लगेच आयुष्यामध्ये घेतलं, लगेच चालायला लावलं.
ऑपरेशनच्या आधी असं वाटत होतं का मी एवढी बरी होईल?
नाहीच, वाटतच नव्हतं.
आता आनंद वाटतोय?
आता चांगलं वाटत आहे आता.
आता किती चालता दररोज?
रोजचं जवळजवळ 3 किलोमीटर चालते मी.
ऑपरेशनला किती दिवस झाले?
1 महिना झाला कंप्लीट.
एक महिन्यामध्ये ज्या पेशंटला ऑपरेशनच्या आधी चालता येत नव्हतं तो पेशंट आज दररोज 3 किलोमीटर चालतोय. रिझल्ट असे आहेत. तर तुम्ही लोकांनी ज्यांना काय मणक्याचा त्रास होतो, तुमच्या नातेवाईकात, मित्रमंडळीत कोणालाही, तर त्यांना तुम्ही सुचवू शकता की मणक्याचं ऑपरेशन केल्यानंतर 100% यशस्वी होतं आहे, पेशंट पूर्ववत सगळी कामं करतोय, चालू फिरू शकतोय, काहीच अडचण नाही. तर तुम्ही वेळेत ऑपरेशन करा आणि बरे व्हा. मला चालून दाखवा ना मावशी, कसं वाटतंय ते. या असं किती दिवसानंतर चालायला आलं?
इथून गेल्यावर फार लगेच चालायला लागले. मला काही खाली वागता येत नव्हतं, काहीच नव्हतं. पण इथून गेल्यानंतर आहे ना मी 27 तारखेपासून सून कामाला हजर झाल्यापासून मी स्वयंपाक करते उभ्यानं.
सगळं स्वयंपाक बिपाक करताय?
पर मीच करते.
आम्हाला काही बनवून नसेल आणलं?
नाही, आणले डबा पण.
चालते चालते चालते. असंच तुमच्यासारखे बाकीचे पण लोक बरे झाले पाहिजेत, त्यांच्या पण वेदना थांबल्या पाहिजेत, हीच अपेक्षा आमची.
हा हा, धन्यवाद.
धन्यवाद.